नमस्कार, अ, मी निलेश ढाकणे, जनहित मराठीचा अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी. सध्या मी शेवगाव तालुक्यातील बोधेगाव या गावाच्या शिवारामध्ये उभा आहे. अ, माझ्या बाजूला अ, घोरतळे माव म्हणून शेतकरी आहेत, त्यांच्या शेतामध्ये आपण या ठिकाणी उभे आहोत. तर सध्या फार बिकट परिस्थिती झाली या परिसरामध्ये. जनावराला पिण्याचं पाणी नाही राहिलं, माणसाला पिण्याचं पाणी नाही राहिलं आणि शेताची जर पाहू शकता तुम्ही, आता हे मोसंबीचे झाडं आहेत तर अक्षरशः वाळून चाललेले आहेत हे झाडं. तुम्ही पाहू शकता, हे फळं याला लागलेली, हे पानं, अक्षरशः हे झाड आता वायाला जाण्याची शक्यता आहे. तर आपण अ, जे शेतकरी आहेत त्यांचं काय म्हणणं आहे याविषयी आपण जाणून घेऊया. मामा राम राम.
राम राम.
काय परिस्थिती आहे सध्या?
आता हे सर जळायला लागलं, पाणी नाही प्यायला जनावराला, मान झाडं जळायला लागले तेवढी.
हा हा तर काय आहे, आपल्याकडे कोणी लक्ष देत आहे का नाही का कोणी काही अं, आपल्याला पिण्यासाठी काय पाण्याची सोय काही सरकारनं लक्ष द्यायला पाहिजे.
विहिरीला पाणी नाही. लक्ष द्यायला पाहिजे त्यांनी. हा.
तर यांचं असं म्हणणं आहे की सरकारनं या बाबीकडे लक्ष द्यायला पाहिजे, मान मालाची नुकसान भरपाई याची पाहणी व्हायला पाहिजे.
हे याचं मालाचा उलूस काम भरपाई भेटायला पाहिजे.
पुन्हा जनावरांसाठी अं, चारा आणि पाण्याची सोय झाली पाहिजे, माणसाला पिण्यासाठी पाण्याची सोय झाली पाहिजे. तर अं, एकंदर ही अशी परिस्थिती आहे की जनहित मराठीच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासमोर मांडत आहोत.
माल आलेला सारा गळून गेला.
आशा आहे की अ, प्रशासन याविषयी लवकरात लवकर दखल घेईल आणि या शेतकऱ्यांना, या परिसरातील अ, लोकांना काही ना काहीतरी न्याय देईल. कॅमेरामन अविनाश बुटे यांच्यासह मी निलेश ढाकणे, Janhit Marathi. धन्यवाद. अ, नगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागात आहोत. अ, सध्या माझ्यासोबत एक मेंढपाळ दादा आहे, तर अ, त्यांच्यासोबत आपण अ, चर्चा करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं नाव आणि गाव सांगा.
माझं नाव गोकुळ वळकुंडे, राहणार चोरपुरी,
हं. चोरपुरी, तालुका?
गेवराई.
तर गेवराई तालुक्यातून अ, हे दादा आपल्या मेंढ्या घेऊन या शेवगाव तालुक्यामध्ये आलेले आहेत. तर काय परिस्थिती आहे या ठिकाणी, चारा पाणी आहे का?
नाही ना, चारा नाही, असे सारं वाळलंय आता, खायला काय नाही.
हम्म, हम्म. तर गेवराई हा मराठवाड्यातला भाग आला, बीड जिल्ह्यातील भाग आहे.
हं.
त्या परिसरात सुद्धा पाणी नाही, चारा नाही म्हणून ते नगर जिल्ह्याच्या या शेवगाव तालुक्याच्या परिसरामध्ये आलेले आहेत. पण या ठिकाणी सुद्धा त्यांना चारा आणि पाण्याच्या समस्येला तोंड द्यावं लागत आहे. तर काय तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर, काय केलं, काय वाटतंय काय तुम्हाला?
हे जित्राबाला चारा पण नाही, मला वाटतं सरकारने दक्षता घ्यायला पाहिजे.
तर अ, या मेंढपाळ दादाचं असं म्हणणं आहे की सरकारनं आमच्या मेंढ्यासाठी किंवा बाकीच्या जनावरांसाठी चारा आणि पाण्याची व्यवस्था केली पाहिजे. धन्यवाद. हा पाणी किती बघत ना, काय नाही पाणी.
अ, माझं नाव बालम अ, शेख, हातगाव, अ, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर येथील रहिवासी असून आमच्या गावामध्ये म, सध्या म, उन्हाची तीव्र झळा चालू आहेत आणि तीव्र झळामध्ये पाणीचे यंदा पाऊस नसल्यामुळे पूर्ण गावामध्ये दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि या दुष्काळ परिस्थितीमध्ये तुम्ही आता बघत असताना की माझे पूर्ण आंब्याचा बाग हा जळून गेलेला आहे आणि जनावरांना देखील पूर्ण बिकट परिस्थिती असल्यामुळे जनावरांना पाणी टंचाई आहे, चारा नाही आहे. तर शासनाला माझी विनंती आहे की बुवा यांनी कमीत कमी या भागामध्ये सर्वे करून चारा प्रश्न आणि इतर जनावराच्या पा पाण्याचा प्रश्न, जनावराचा चाराचा प्रश्न असं करून अ, कमीत कमी गावामध्ये अ, चाराची म्हणजे छावणी वगैरे चालू करून आम्हाला सहकार्य करावे आणि पिण्याच्या पाण्यासाठी टँकर चालू करावा, जेणेकरून गावाचा पाण्याचा प्रश्न देखील मिटणार आहे आणि आज चारा छावणी केल्यामुळे जनावराचा देखील प्रश्न मिटणार आहे. एवढंच मी आपच्या वतीने शा शासनाला माझी विनंती आहे कळकळीची की हे लवकरात लवकर करून घ्यावे, जेणेकरून जनतेला तुम्ही वाली नसल्यासारखं झालं आहे. सध्या आता इलेक्शनचा पिरियड असल्यामुळे स सगळे लोक आता एक एकमेकाच्या नुसते म, हेच चालू आहे. अं, मतदारसंघामध्ये अं, नुसतं आपलं स्वतःच्याच म- मतदारसंघामध्ये तुम्ही अं, मत मागण्यासाठी येणार आहे, तर कमीत कमी काहीतरी शासनाने याच्यावर निर्णय घ्यावा.